कल्याणच्या हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये अखिलेश शुक्ला नावाच्या व्यक्तीनं सोसायटी बाहेर माणसं आणून बिल्डिंगमधील मराठी कुटुंबातील लोकांना लोखंडी रॉड, पाईप आणि काठ्या तसंच लाकडी पट्ट्यानं मारहाण केली आहे. यात 2 ते 3 जण जखमी झाल्याचं म्हटलं जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याण पश्चिमेत अजमेरा हाईट्स 1 योगीधाम ही बिल्डिंग आहे. बुधवारी रात्री 7:45च्या दरम्यान लता बाळकृष्ण कळवीकट्टे वय वर्ष 56 यांचा अखिलेश शुक्ला आणि त्यांची पत्नी गीता शुक्ला यांच्याशी धूप अगरबत्ती लावल्यानं आणि धूर झाल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद सुरू झाला. त्यावेळेस अखिलेश शुक्ला हा लता कळवीकट्टे यांचा अपमान करीत होता. यानंतर पोलिसांकडून परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्यात आल्या. कल्याण योगीधाम अजमेरा हाईट सोसायटीमध्ये परप्रांतीय आणि मराठी या वादातून मारहाणीचा प्रकार घडला आहे. या घटनेचा निषेधार्थ सोसायटीमधील रहिवाशांनी सोसायटीच्या समोर गुरुवारी रात्री निषेध आंदोलन केलं. यावेळी मारहाण करणार अखिलेश शुक्ला याला अटक झाली नाही तर शुक्रवारी डीसीपी कार्यालयावर मोर्चा काढू असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला. तर मनसेने देखील या घटनेचा निषेध केलाय. मनसे जिल्हा अध्यक्ष उल्हास भोईर यांनी खडकपाडा पोलिसांची भेट घेतली. 2 दिवसात अखिलेश याला अटक झाली नाही तर रस्त्यावर उतरू, मनसे स्टाईलने याचा शोध घेऊन पोलिसांसमोर हजर करू असा इशाराही मनसे कार्यकर्त्यांनी दिलाय.
काल योगीधाम परिसरामध्ये एक किरकोळ वादावरून भांडणं झाली. एक शुक्ला नावाची व्यक्ती होती, ती दिव्याचा वापर करतोय, त्यामुळं त्यांनी त्या बाजूचा जो आहे काळवीट म्हणून त्याला मारहाण केली आणि देशमुख कुटुंब हे सोडवायला गेलं. सोडवायला गेल्यानंतर त्याला एवढं मारलं आहे की मरतो का जगतो. आज सायन हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट केलेलं आहे आणि इथं पोलीस स्टेशनला तो काल येऊनसुद्धा त्याला ॲडमिट केलेलं नाही. पण त्या देशमुख कुटुंबाच्या सोबत बरोबर त्या सोसायटीच्या सोबत आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना पूर्ण ताकदीने आम्ही त्यांच्या पाठीशी उभे राहणार आहोत. आणि जर येत्या 24 तासात जर त्या आरोपीला अटक केली नाही तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही रस्त्यावर उतरणार आणि रस्त्यावर उतरल्यानंतर काय होतं हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. 24 तासात जर त्यांनी अरेस्ट केली नाही तर 24 तासानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्या शुक्लाला जिथं असेल तिथं आमच्या पद्धतीने आणून इथं पोलीस स्टेशनला जमा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.
जय जगन्नाथ, शंकर शेठ, जय विश्वकर्मा, जय दैवज्ञ अशा घोषणा देत नारायणपेठेतील अष्टभुजा दुर्गादेवी मंदिरापासून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. अखिल भारतीय दैवज्ञ समाजोन्नती परिषदेतर्फे आयोजित शोभायात्रेत समाज बांधवांनी मोठ्या संख्येने सहभाग घेत वाचनकृतीला चालना देण्याचा संदेश दिला. परिषदेतर्फे 21वे अधिवेशन आणि 10वे दैवज्ञ साहित्य संमेलनाचं आयोजन दिनांक 22 डिसेंबर स्वारगेट जवळील गणेश कला क्रीडा मंच येथे करण्यात आलं. त्याचा प्रारंभ शोभायात्रेने करण्यात आला.
Pune पुस्तक महोत्सवाच्या 6व्या दिवशी वाचकांचा उदंड असा प्रतिसाद लाभतोय. याचसोबत राज्यातील मान्यवर व्यक्तींनी या महोत्सवाला शुभेच्छा देत विविध भाषेतील पुस्तकांची खरेदी केली. पुण्यातील युवा उद्योजक गणेश भक्त पुनीत बालन यांनी या महोत्सवात सहभागी होत पुस्तकांची खरेदी केली आहे. तसंच या पुस्तक महोत्सवाला पुणेकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद नोंदवलाय. साहित्याच्या या चळवळीत बालन ग्रुप नेहमीच जागतिक स्तरावर साहित्य क्षेत्राची उंची वाढवण्याकरिता सदैव तत्पर असेल असंही पुनीत बालन यांनी म्हटलं. मुरुड शहरातील मुख्य बाजारपेठमधील उमेश गोबरे यांच्या मालकीच्या एका इमारतीमध्ये खालच्या गाळ्यातील विजय जैन यांच्या कपड्यांच्या दुकानाला सुरुवातीला आग लागली. ही आग एवढी मोठी होती की त्या आगीनं दुसरा गाळा नाकोड ज्वेलर्स अशोक जैन यांचा आणि वरच्या मजल्यावरचा वास्तव्य करणारे मालक उमेश गोबरे यांच्या वरच्या मजल्यावर आग लागून पूर्णतः ही एक मजली इमारत जमीनदोस्त झाली. यामध्ये करोडो रुपयांचं नुकसान झालं असा अंदाज वर्तवण्यात येतोय. मात्र यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. पुण्यातल्या कर्वेनगर येथे एका नामांकित शाळेतलं धक्कादायक कृत्य समोर आलंय. नृत्य शिक्षकानं अल्पवयीन मुलांवर लैंगिक अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शाळेतल्या समुपदेशनातल्या कार्यक्रमात जेव्हा हा प्रसंग कुटुंबांच्या समोर आला तेव्हा कुटुंबियांनी वारजे पोलीस स्टेशनला धाव घेत नृत्य शिक्षकाविरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी याची गंभीर दखल घेत त्या शिक्षकाला अटक केली. पुढील तपासात संस्था चालकालाही अटक केली. अन्वित पाठक असं या संस्था चालकाचं नाव आहे. तर नृत्य शिक्षक मंगेश साळवे याला पोलिसांनी पूर्वीच अटक केली आहे. आतापर्यंत यांच्यावर 2 गुन्हे दाखल झालेत. मंगेश साळवे याला 22 डिसेंबर पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आपल्याकडे परवा दिवशी वारजे पोलीस स्टेशनला जी कर्वेनगरच्या स्कूलमध्ये जी घटना झाली होती, त्या घटनेच्या अनुषंगाने वारजे पोलीस स्टेशनला 2 गुन्हे दाखल होते. त्या एका गुन्ह्यामध्ये CR number 501 यामध्ये तक्रारदाराने यातील जे संस्थाचालक आहेत श्री अन्वित सुधीर फाटक यांच्याविरुद्ध पण तक्रार दिली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलिसांनी याच्यामध्ये चौकशी केल्यानंतर त्या गुन्ह्यामध्ये निष्काळजीपणाबद्दल Juvenile Justice Act section 75 अंतर्गत आज यातील जे आहेत संस्थाचालक अन्वित फाटक यांना वारजे पोलीस स्टेशनने या गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे. याच्यामध्ये सुरुवातीला 2 आपल्याकडं तक्रारी दाखल होत्या. त्यानंतर अजूनसुद्धा आपण काउन्सिलिंग करून किंवा पालकांची मिटिंग घेऊन याच्यामध्ये अजून काही कोणाची तक्रार आहे का याबद्दल आवाहन केल्यानंतर अजून एक 2 मुलांचे च्या बाबतीमध्ये असा प्रकार झाला असं पोलीस तपासामध्ये आपल्याला निष्पन्न झालं. त्यानुसार त्या दोन्ही मुलांचे स्टेटमेंट्स, त्यांचे मेडिकल्स आणि बाकीचे सर्व कारवाई सध्या पोलीस करत आहेत. असं आपल्या तपासात बिलकुल निष्पन्न झालं की आरोपीला पाठीशी घातलेलं आहे, परंतु जी घटना त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांनी पण आपल्याला रिपोर्टिंग केली आणि पोलिसांनी पण क्विक ॲक्शन घेऊन यातील आरोपीला ताबडतोब लगेच अटक करून पुढची कारवाई केलेली आहे. तक्रारीप्रमाणे आपल्या मागील 2 वर्षापासून हा प्रकार काही मुलाबाबत सुरू होता अशी आपल्याकडे तक्रार फिर्यादीप्रमाणे आलेली आहे. तर याच्यामध्ये काही इंटरनल काउन्सिलिंग आहे किंवा विद्यार्थ्यांमध्ये ते त्यांच्याकडे गेल्यानंतर आपल्याला नंतर तो गोष्ट निष्पन्न झालेली आहे.
ज्या योजनेमुळे महायुतीला भरघोस असं यश मिळालंय ती लाडकी बहीण योजना बंद होणार नाही अशी माहिती मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनामध्ये लाडकी बहीण योजनेसंदर्भात त्यांनी माहिती दिली आहे. तसंच लाडकी बहीण योजनेची रक्कम अधिवेशन संपल्यानंतर डिसेंबर महिन्यातच मिळणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. आम्ही सुरू केलेली एकही कल्याणकारी योजना बंद होऊ देणार नाही असंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, ते अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, काही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो, पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात तशा काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे, तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानेच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? पण लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा? त्यामुळे असे जे आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्या संदर्भात आम्ही दिलेली आश्वासनं असतील, युवांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ज्येष्ठांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, समाजातल्या वंचितांच्या संदर्भात दिलेली आश्वासनं असतील, ही सर्व आश्वासनं या ठिकाणी आम्ही पूर्ण करणारच आहोत.